विषय नाही, पण या ठिकाणी सगळ्यांच्या मनात आहे की या ठिकाणी आदिवासी समाजाला आपल्याला मोठं करायचं आहे, मुलं शिकलेले आहेत त्यांना नोकरीला लावायचं आहे. ही आदिवासी बिगर आदिवासीची काही जमीन मंत्रालयातून करून आणतात ते बंद करायचं आहे. धनगड आणि धनगर हे एक एक नाही, हे वेगवेगळे आहेत. हे सगळी ओळख आपल्याला या ठिकाणी करून आदिवासीमध्ये कुणाला या ठिकाणी घुसू द्यायचं नाही आहे. हे काम या ठिकाणी सगळ्या या नेते मंडळींना करायचं आहे. म्हणून सर्वांना आपण आव्हान करूयात, मागे जसं केलं तसं कोणत्याही पक्षाचा असू दे, बीजेपीचा असू दे, कोणताही असू दे, आदिवासी म्हणून या ठिकाणी एकत्र आणायचं आहे त्यांना, त्यांच्या आपल्याबरोबर त्या ठिकाणी हे आदिवासींचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र आणायचं आहे. इलेक्शनच्या वेळेस ज्याला कुणाला कुठं जायचं, कुठं थांबायचं, ज्याच्या त्याच्या मर्जीप्रमाणे विचाराप्रमाणे तो त्या ठिकाणी थांबेल. पण आपल्या आदिवासीच्या आंदोलनाच्या वेळेस हे सगळे विचार, हे सगळे पक्ष बाजूला ठेवून या ठिकाणी आदिवासी म्हणून आपल्याला एकत्र यायचं आहे. आणि या ठिकाणी जोपर्यंत या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये आपल्या